तुम्ही तुमच्या मित्राला मला या या कंपनीचा मोबाईल घ्यायचा आहे असं डिस्कशन करून घरी जाता आणि त्या सेम प्रोडक्टच्या जाहिराती तुमच्या मोबाईलवर दिसायला लागतात. हे असं तुमच्यासोबत नक्कीच झालं असेल, कारण तुमचा मोबाईल नेहमी तुमच्यावर लक्ष ठेवून असतो. आजच्या काळात पाणीसुद्धा विकत घेऊन प्यावं लागतं आणि हे फेसबुक इंस्टावाले एका वर्षाला जवळजवळ वीस मिलियन डॉलर म्हणजे एकशे सत्तर कोटी रुपये खर्च करून आपल्याला फुकट सर्व्हिस देतात. पण मग आपल्याकडून एकही रुपया न घेता या कंपन्याचे मालक कोट्यांनी पैसे कसे कमवतात? तुमच्यापैकी काहींना माहिती असेल की हे लोक आपली माहिती विकतात. तुम्हाला वाटेल आपण टाकलेला ईमेल, नाव आणि जास्तीत जास्त मोबाईल नंबर एवढंच जाईल ना, पण नाही. तुम्ही विचार करत आहात त्यापेक्षा खूप मोठ्या लेवलवर हे काम चालू आहे. तुमच्या या माहितीचा वापर करून हे लोक तुमचं जीवन कंट्रोल करतायत. तुम्ही काय खाताय, काय पिताय, कुठे फिरताय, कोणासोबत बोलताय, तुम्हाला कोणती वस्तू घ्यायची आहे, तुमच्याकडे पैसे आहेत की नाही, हे सगळं त्यांना माहिती आहे आणि ते टाईम टू टाईम अपडेटसुद्धा होतं आहे. पण या पडद्यामागे होणाऱ्या गोष्टी कशा प्रकारे काम करतात आणि या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही स्वतःला कसं वाचवायचं, या सगळ्या गोष्टींची चर्चा करूयात या व्हिडिओत. पॅरिसमधील जुडा नावाची महिला अठरा डिसेंबर दोन हजार तेराला टिंडरवर अकाउंट खोलते. काही दिवस ॲप वापरते आणि नीट मॅच येत नसल्याने टिंडरला मेल करून त्यांच्याकडे असलेली माहिती मागते. युरोपमधील डाटा प्रोटेक्शन लॉ स्ट्रॉंग असल्याने टिंडरला माहिती ती द्यावी लागते. जुडाची तब्बल आठशे पानांची माहिती त्या ॲपकडे असते. त्यात जुडाला स्वतःबद्दल जेवढं माहिती नव्हतं तेवढं काही दिवसातच त्या ॲपने गोळा केलं होतं. ती काय करते, काय खाते, कुठे फिरते हे सोडाच, पण ती केव्हा सॅड आहे, कधी खुश आहे, तिला कोणत्या प्रकारची मुलं आवडतात यासारख्या अनेक पर्सनल गोष्टी फक्त काही दिवसातच टिंडरला माहीत झाल्या होत्या. मग विचार करा, तुमची एवढी माहिती जर कोणाला मिळाली तर तो सहज तुम्हाला ब्लॅकमेल किंवा कंट्रोल करू शकतो. मी हे टिंडरचं उदाहरण सांगितलंय, पण फक्त टिंडरच नाही तर सगळ्या सोशल मिडिया ॲप तुमची माहिती गोळा करत असतात. आपण एखादी ॲप इन्स्टॉल केली किंवा ऑनलाईन एखादं अकाउंट बनवलं तेव्हा तिथं छोट्या अक्षरात टर्म्स अँड कंडिशनवर आपण सहज क्लिक करतो. आपण त्या कधीच वाचत नाहीत, पण तो एक क्लिक एखाद्या बॉन्डवर सही केल्याच्या बराबरीचा असतो. त्यात तुम्ही त्या ॲपला किंवा त्या वेबसाईटला तुमच्या call log, camera, messages, microphone यासारख्या संपूर्ण डाटा गोळा करण्यासाठी अधिकृत परवानगी देत असता. या सगळ्या माहितीचा वापर करून ते लाखो करोडो रुपये कमवतात. ते कसं याचं उदाहरण देऊन सांगतो. समजा पुण्यात तुमची फेसबुकसारखी एखादी सोशल नेटवर्किंग वेबसाईट आहे आणि पुण्यातील लोकांना एकमेकांना फ्री कॉल करण्यासाठी किंवा मेसेजेसची सर्व्हिस तुम्ही देत आहात आणि सगळ्या पुणेकरांनी तुमच्या वेबसाईटवर अकाउंटसुद्धा उघडला आहे, म्हणजे टर्म्स आणि कंडिशन ॲक्सेप्ट करून माहिती गोळा करण्याची परवानगीसुद्धा दिलेली आहे. तेव्हा सगळ्या पुण्यातील लोकांची खडानखडा माहिती तुमच्याकडे गोळा होईल आणि ही माहिती घेऊन तुम्ही एखाद्या बुटाच्या ब्रँडकडे जाल आणि सांगाल की कोथरूडमधील काही लोकांना बूट घ्यायचे आहेत, तुम्ही तुमच्या जाहिराती आम्हाला द्या, आम्ही ज्यांना बूट घ्यायचे आहेत त्यांनाच ते दाखवू. म्हणजे डायरेक्ट टार्गेटेड ऑडियन्सपर्यंत तुम्ही पोहोचाल. बॅनर किंवा न्यूजपेपरमध्ये जाहिराती दिल्या तर त्या मर्यादित लोकांपर्यंत पोहोचतील, पण आमच्याकडे दिल्या तर ज्याला बूट घ्यायचा आहे त्यालाच ते ॲड दिसतील. आणि अशा प्रकारे तुम्हाला कळूही न देता हे तुमच्या पर्सनल गोष्टींचा बाजार करत आहेत. जाहिराती दाखवण्यापर्यंत ठीक आहे, म्हणजे जर फुकट वापरायचे असेल तर काहीतरी कॉम्प्रोमाइज करावीच लागेल. पण हे या माहितीचा वापर फक्त ॲड दाखवण्यासाठीच नाही तर इलेक्शनमध्ये लोकांचे मत परिवर्तन करण्यासाठी सुद्धा वापरतात. मार्च दोन हजार अठरामध्ये न्यूयॉर्क टाइम्स आणि गार्डियनने एक रिपोर्ट पब्लिश केला होता, ज्यात फेसबुकने पाच कोटी लोकांचा डेटा कॅम्ब्रिज ॲनालिटिक्स या एका कंपनीला दिला होता आणि त्या कंपनीला डोनाल्ड ट्रम्पने हायर केलं होतं. त्या कंपनीने पाच कोटी लोकांच्या डोक्यात डोनाल्ड ट्रम्पबाबत काय विचार आहेत, किती लोक सपोर्ट करतायत आणि किती लोक थोडं पुश केलं की सपोर्ट करतील याची सगळी माहिती सेपरेट केली. आणि नेमकं निवडणुकाआधी त्या लोकांना दररोज सकाळ संध्याकाळ डोनाल्ड ट्रम्पच्या सपोर्टमधील व्हिडिओ दाखवण्यास सुरुवात केली. यामुळे पाच कोटी लोक प्रो ट्रम्प झाले व त्या पाच कोटी लोकांचे मित्र आणि फॅमिलीसुद्धा त्यात ॲड झाल्या. असे मिळून तब्बल आठ कोटी सत्तर लाख लोक डोनाल्ड ट्रम्पच्या फेवरमध्ये आले. या सगळ्या घोटाळ्याचा जेव्हा खुलासा झाला तेव्हा फेसबुकला सातशे पंचवीस मिलियन डॉलरचा दंडसुद्धा झाला. mark zuckerbergने घडलेल्या सगळ्या घटनेबाबत सी एन बी सी या जागतिक न्यूजपेपरमध्ये संपूर्ण फ्रंट पेजभर माफीनामासुद्धा प्रसिद्ध केला होता. जसं अमेरिकेत लोकांच्या माहितीचा वापर निवडणुका जिंकण्यासाठी झाला तसं आपल्या देशातही होतोय असे अनेक आरोप झाले, पण ते सिद्ध झाले नाहीत. त्यामुळे ते बोलून दाखवण्यात पण काही अर्थ नाहीये. तुम्ही नोटीस केलं असेल की फेसबुक आणि इन्स्टावर भडकाऊ हेटफुल पोस्टच जास्त चालतात, त्यांना भरपूर एंगेजमेंट मिळतं, कारण फेसबुकसारख्या कंपन्यांचा अल्गोरिदमच अशा प्रकारे बनलेला आहे. ते ज्या पोस्टला जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट येतात तिला जास्त लोकांपर्यंत पोहोचवतात. यामुळे कुठे धार्मिक दंगे झाले तर याबाबतच्या पोस्ट फेसबुकने थांबवायच्या तर स्वतःच्या फायद्यासाठी अजून जास्त प्रमोट करून जास्त लोकांपर्यंत पोहोचवतात. याने दंगे अजून भडकतात. मी तुम्हाला सोशल मिडिया आपल्या प्रायव्हेट गोष्टींना कसं चव्हाट्यावर आणतंय हे सांगून हे ॲप वापरायचे बंद करा किंवा अनइन्स्टॉल करा हे सांगत नाहीये आणि मला तुम्हाला घाबरवायचं सुद्धा नाहीये. या सोशल मीडियाचे जेवढे तोटे आहेत तेवढे फायदे सुद्धा आहेत. अनेक लोकांनी ऑनलाईन पद्धतीने शिक्षण घेऊन नोकऱ्यासुद्धा मिळवल्यात. कोविडमध्ये तर या ॲपमुळे आपण एकमेकांच्या संपर्कात राहिलो. तुम्हाला ॲप पण वापरायची आणि सेफ पण राहायचं आहे. जरी फेसबुकने डेटा लीक नाही केला तरी हजारो ॲप आहेत, त्यातील कोणी ना कोणी करेलच, म्हणून याचं परमनंट सोल्युशन नाही आहे. पण हां, सरकारने या सगळ्या गोष्टी होऊ न द्यायच्या ठरवलं तर ते स्ट्रॉंग कायदे आणून हे करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, सरकारने नवीन डेटा प्रोटेक्शन कायदे आणले पाहिजेत का, हे मला कॉमेंट करून सांगा. व ही माहिती जर उपयोगी वाटली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.